वा, कब्जा दिला. पृथ्वीराजचा कब्जा होता. याला नम्रता आणि नम्रतेने पैलवान मोठा होत असतो, आशीर्वादाने पैलवान मोठा होत असतो.
तरी बरोबर मगाशी बरोबर डाव मारला आणि झाली व्हिडिओ कट झाला नाही, माहीत आहे ना?
सोलापूर, सोलापूर पैलवान ठिकाणी पडलेले. टँकरनी तोप संपत आहे. बदाम टरकाने खाली होता, टरकाची टरका खाली होता, पण सगळेच महाराष्ट्र केसरी, सगळेच हिंद केसरी त्याच्यामध्ये होऊ शकत नाही. या पैलवानला जनतेचा सुद्धा आशीर्वाद असावा लागतो. आशीर्वादाशिवाय ही गोष्ट शक्य नाही. आई वडिलांचं पूर्वजन्मीचं काहीतरी
खांद्यावर टाकून मोबाईल धरून झालाय बाई.
जन्मी कामाला येत असतं.
पृथ्वीराज पाटील फास्ट खेळाले.
जिल्हा परिषद सदस्य गुलाब काका तनपुरे यांनी गामाची कॉमेंट्री केली. गामाची कॉमेंट्री आवडली म्हणून तिघांसाठी सुद्धा पाचशे पाचशे रुपयांचं बक्षीस दिलं. काका, मी आपला मनापासून आभारी आहे. हो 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 हो. गामाचा इतिहास सांगत होतो, एवढं सोपं नाही. खिलाडी वृत्ती सांगत होतो. गामाचे खिलाडी वृत्ती, गामाला अर्धांगवायू झाला आणि वाचवण्यासाठी शेवटाला कोण आला? जिस्को पैलवान आला. रशियाला सुप्रसिद्ध वकील झाले होते, कुख्यात वकील झाले होते. गामा पैलवान कुस्ती सुटल्याच्या नंतर कधी कधी
काय लावले सारखं सर
महेंद्र प्रकाश आतमध्ये यावं, आपली लगेच कुस्ती लागते. ते कुस्तीचे पाहुणे कोण हो?
आणि त्या कुस्तीसाठी टायगर ग्रुपचे सर्वे सर्वा डॉक्टर तानाजी भाऊ जाधव, सेवा सामाजिक कल्याण बबन काका काशीद, तिन्ही मान्यवरांना विनंती, आपण मैदानात या.
पुकार द्यावा. हॅलो. प्रकाश बनकर, महेंद्र गायकवाड.
खांद्यावर टाकून रे पाय रुतले.
आज खरोखर कौतुक आहे राहुल सेठ पवार आणि त्याच्यामध्ये मोठा शिवाचा वाटा कुस्त्या जोडण्याचं काम केलं वैभव दादा पवार. कुस्त्या जोडण्याची पारख असावी लागते, त्याचं ज्ञान असावं लागतं.
कुस्ती करा, अंगावरती माती टाका.
पाय दाबून वगैरे सरकाली पडायला इकडे.
दोन तज्ञ पंच लाभलेले अर्जुन देवा शेळके साहेब आणि अप्पासाहेब सोनवणे, कुस्तीतली दर्दी माणसं आहे. सत्तर ते ऐंशी टक्के मुलं ही गोरगरिबाच्या घरातली मुलं पैलवान. शेळी मेंढी पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, गाई म्हैस पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, शेती मोलमजुरी करणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे आणि एका हमालाचा मुलगा पैलवान आहे. या बालगोपाळांना, या पैलवानांना कसं व्यासपीठ मिळतं? राहुल सेठ, तुम्ही असं भलं मोठं मैदान घेतलं आणि या पैलवानच्या, या बालगोपाळांच्या घशामध्ये चरघास गेले. हे शुभाचे मावळे. हा? दंगल दंगल. शबास, जोरात साऊंड सिस्टम आहे. आता हे मैदान संपल्यावर सगळे गेल्यावर त्यांची एक एक कुस्ती लावू आपण. शबास, कौतुक आहे तुमचं सुद्धा. महेंद्र प्रकाश आत या, बऱ्याच वेळ पुकार दिलेला आहे. सिकंदर शेख विरुद्ध पैलवान रवि कुमार हरियाणा, आप भी तैयार रहिए, आपकी भी कुश्ती लग जाएगी थोड़ी देर में, आप भी तैयार रहिए. आता सगळ्या भारतातली स्टार राहुल सेठ, मागच्या वर्षी मी बोललो होतो याच मैदानामध्ये शिवराज राक्षे एक नंबरला लढून गेला आणि त्यावेळेला मी बोललो होतो राहुल सेठ याच्यापेक्षा सुद्धा या मिरजगाव मध्ये अजून सुद्धा मोठं मैदान झालं पाहिजे.
माईक बंद पडलास.
बोले तैसा चाले आणि त्याची वंदावी पावली आणि ती गोष्ट शक्य करून दाखवली. करा टाळ्या एकदा, टाळ्या पाहिजे टाळ्या.
हो हो, डीजे वाले, डीजे वाले, डीजे वाले, डीजे वाले,
सदगीर माग सरकाली काय?
सोडणार नाही तुम्हाला.
अनिकेत भाऊ.
चला महेंद्र गायकवाड आत या लवकर, प्रकाश बनकर आत या लवकर. सगळे आतुर आहेत, तुमची वाट पाहताय. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आत या लवकर, रवी कुमार हरियाणा आत या लवकर. खूप चांगला इतिहास सांगितला आता सोलनकर सरांनी गामाचा. जगत गामा गामा गामाच होती. पृथ्वीराज पाटील
शाहू कुस्ती केंद्राचा पैलवान मुंड्याबाचा पट्टा त्यांचा इतिहास सांगितलेला आहे. दोन महाराष्ट्र केसरी दिले नरेंद्र मुंड्याबांनी शाहू कुस्ती केंद्रांना. त्यात पहिला समाधान घोडके महाराष्ट्र केसरी झाला दोन हजार दहाला, तेवीस डिसेंबर दोन हजार दहा. कुठं झाला? रोहा रायगडला. आणि यांना गाजवलं सातारचं अधिवेशन. समोरून चड्डी पकडलेली त्या पृथ्वीराजनं अनेक वेळा पुकार दिलेला, महेंद्र प्रकाश लवकरात लवकर या. सिकंदर शेख, रवि कुमार, चले जल्दी लंगोट कस के आइए पहलवान जी. दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेल्या. दोन तज्ञ लांब.
ब ब ब ब ब ब टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या करा की टाळ्या.
ओ
काय कुस्ती आहे हो, काय कुस्ती आहे, काय कुस्ती आहे, काय कुस्ती आहे.
सोडत नाही बघ आता. जोरात ओढत आहे बघ आता.
मानेवर हाताचा कळस चढवतोय पृथ्वीराज. अर्जुन देवा शेळके किती सांगवी आणि अप्पासाहेब सोनवणे श्रीगोंदा हे दोन्ही मान्यवर फार मोठं मैदान घेत आहेत आपल्या जन्मभूमीत. ऐतिहासिक कुस्ती मैदान घेत आहेत दोघे. आतुर आहेत आता श्रीगोंद्याच्या मैदानची. आणि अर्जुन देवा शेळके सुद्धा सुद्धा हे सुद्धा तिथे सांगवीला फार मोठं मैदान घेत असतात प्रत्येक वर्षी. बघूया दोन हजार पंचवीस ला कोणाची कुस्ती घेत आहेत तिथे सांगवीच्या
मी लास्ट करा व्हिडिओ, ते घरात जाऊन मारतो.
निघाला हर्षवर्धन सदगीर निघाला. महेंद्र बाहुबली आला. टाळ्या करा टाळ्या त्याच्यासाठी.
कपडे काढल्यावर तब्येत बघा, महेंद्र बाहुबली कशी तब्येत आहे. असलं पहिल्या वाटत नाही का घरात एक असला असावा का? नुसतं मी एवढं एकर घेतलं तेवढं एकर घेतलं, रोज शेजारी बांध करून काय करायचं एकराला?
असली घरात एक एक उघडी तिजोरी तयार करा, असल्या उघड्या तिजोऱ्या तयार करा. ही आपली श्रीमंती, ही आपली प्रॉपर्टी. नाही काय काय सांगतात, एवढी माझी प्रॉपर्टी, तेवढी माझी प्रॉपर्टी. अहो, रावणाची अख्खी लंका सोन्याची होती, सात कोटी घरं सोन्याची होती. लक्ष्मी सारखी देवी दासीन झाली होती, कुबेरासारखा देव छावणीला बांधला होता आणि इंद्रासारखा देव नुसता वह्यात पुस्तक लिहायला होता. ऐस ऐश्वर्य संपन्न जीवन होता. रावणाचं सोडा, ज्या देवाने तुम्हाला आणि मला जन्माला घेतला, श्रीकृष्णाचा, विष्णूचा आठवा अवतार श्रीकृष्ण भगवंता, त्या देवाची अख्खी द्वारका सोन्याची होती. देवाची बुडाली आणि रावणाची जळाली. तुमच्या माझ्या प्रॉपर्टीचं कुठं सांगायला लागलं? दीड तीन कोंबड्या दीड एकर जमिनीचं कुठं सांगायला लागलं? सगळ्यात मोठी श्रीमंती कुठली? ते मोठी श्रीमंती महेंद्र गायकवाड. अशी उघडी तिजोरी. लोकांनी विचारलं, पैलवान आखाड्यावरती आला, मुलगा कुणाचा? पैसे फिटले. काय संगती येते हो संगतीला? प्रकाश आतमध्ये यावा.
त्याची जीभ गोळ्यांना वाढत
दोघांच्या अंगाचा चिखला चिखल झालेला आहे.
आतमध्ये यावा यावा म्हणाले.
क्षेत्रामध्ये आतापर्यंत ब्रेकअप रेकॉर्ड ऑफ अशी एक कुस्ती झाली होती. सहा मार्च एकोणीसशे पासष्ट ला मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर विरुद्ध हिंद केसरी मारुती माने ही कुस्ती अर्धा तास नाही, एक तास नाही, दीड तास नाही, पावणे दोन तास नाही, दोन तास नाही, अडीच तास नाही, सरळ लगातार पावणे तीन तास कुस्ती झाली होती. कुणालाच काही कळत नव्हतं त्यातला मारुती माने कोण आणि त्यातले विष्णुपंत सावर्डे कोण. दोघही अंगात दोघांचे अंगाचे चिखले मारुती झाले होते. या हिंदुस्थानाच्या कुस्ती क्षेत्रामध्ये एकच अशी कुस्ती झाली, दोघही असे अर्धा तास उलटून गेलेले, दोघांच्याही अंगाची चिखला चिखल झालेली. शबास साहेब, दोनों भी पैलवान जी जान से लढ रहे. विनोद मोठे सरपंच साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून
हॅलो
पाचशे रुपयांचं बक्षीस. सरपंच साहेब, मी आपला मनापासून आभार.
हॅलो.
सुपी गावचे सुपा गावचे सरपंच यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस. मी आपला मनापासून आभारी आहे. पृथ्वी हर्षवर्धन कुस्ती करा. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागले. कुस्ती अटॅकिंग पाहिजे.
टायगर ग्रुपचे सर्वे सर्वा, महाराष्ट्राचा टायगर तानाजी भाऊ जाधव भाऊंना विनंती, आपण मैदानात या. आणि उपमहाराष्ट्र केसरी बबन काका काशीद, युवा सेना सामाजिक कार्यकर्ते पैलवान अनिकेत भाऊ घुले आणि श्रीगोंद्याचे माजी आमदार बबनराव पाचपुते यांचे बंधू, आशिया खंडातील सर्वात मोठी सेवा सोसायटी काष्टी सेवा सोसायटीचे चेअरमन कैलासदादा पाचपुते विनंती आहे, आपण मैदानात या. या चार मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्ती लावली जाते. कैलासदादा पाचपुते, तानाजी भाऊ जाधव, बबन दादा बबन काका काशी आणि अनिकेत भाऊ घुले.
प्रकाश आतमध्ये या, लगेच आपली कुस्ती लागते. प्रकाश शिवणकर आत या. आता वेळ लावूच नका, मागे राहूच नका, लगेच आत या. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या आहे. हो, असं मैदान घ्यायचं म्हणजे त्यातलं ज्ञान असावं लागतं. पाण्यामध्ये मासा झोप घेतो कसा, जावे त्यांच्या वंशा देवाकडे.
तानाजी भाऊ, तानाजी भाऊ, तानाजी भाऊ, तानाजी भाऊ, तानाजी भाऊ.
प्रकाश
ए ये ते माग सरकाला ये.
माझ्याकडे बऱ्याच वेळा सूचना येते, आतमध्ये यावा, तुम्हाला पुकार करायला सांगितलाय, आतमध्ये या.
काय नाव आहे?
तानाजी भाऊ जाधव,
या कुस्तीला सभापती युवराज बापू शेळके या कुस्तीला पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे.
खेळा नाव ते.
प्रकाश बनकर विरुद्ध महेंद्र गायकवाड या कुस्तीला थोड्याच वेळामध्ये आता कुस्ती लागते.
माग काय सरकते हर्षवर्धन? पडत तर म्हणा मुद्दाम.
तानाजी भाऊ जाधव आणि पैलवान अनिकेत भाऊ घुले, बबन काका काशीद आणि काष्टी सोसायटीचे चेअरमन कैलासदादा पाचपुते या मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्ती लागते.
दोन्ही
अनिकेत भाऊ म्हटले, एवढ्या मोठ्या भव्य दिव्य मैदानासाठी आम्हाला आयोजित केलं, बोलवलं, एक मैत्रीचं नातं भाऊ तुम्ही पुढे घेऊन जातायत. बने चाहे दुश्मन सारा जमाना, पर सलामत रहे दोस्ताना हमारा. हे मैत्रीचं नातं अजून पुढे घेऊन जातायत भाऊ.
हा दहा वीस वीस वर्ष राबावं लागतं अखंड ही खडतर तपश्चर्या, आणि मग ही कुस्ती आत्मसात होत असते.
बघा आता.
महेंद्र चला, प्रकाश चला पुढं चला.
हा प्रकाश यावा.
एकमेकांची चड्डी पकडायची नाही, दोघांनाही सूचना. सम समान संधी दोघांनाही. ती तर ती माणसाची खमक्या माणसं तिथं पंच म्हणून लागतात. ऍडव्होकेट मधुकर कोरडे यांच्याकडून चालू कुस्तीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस. शाबास.
वैभव दादा,
अरे खाली कुस्ती चालू आहे दाखव म्हणून.
तू व्हिडिओ व्यवस्थित धराय नाहीस.
रक्त पावशेरवर प्यायले डास.
मानाची चांदीची गदा आखाड्यात येऊ द्या. चालू असलेल्या कुस्तीला मानाची चांदीची गदा. तानाजी भाऊ, तानाजी भाऊ, हम क्या देखने वाले.
खांद्यावर ठेवून वगैरे लय अवघडले मर्दा.
पैलवान पैलवान वैभव दादा पवार आणि राहुल सेठ पवार
हर्षवर्धन खेळायला आहे. झाले असते आतावर.
यांचे मेहुणे आनंद सेठ पाचपुते साहेब यांच्याकडून आमच्या उत्कृष्ट कॉमेडीसाठी
माग माग पळाले ते.
पाचशे पाचशे रुपयांचं बक्षीस. पाचपुते साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. आणि पलीकड पॉइंटवरती कुस्ती चालू आहे.
चार वेळा पडवते.
कुस्ती पॉइंट वर लावलेली पलीकडली नोंद घ्या. बराच वेळ झाला पॉइंट वरती कुस्ती लागलेली. आणि इकडं एक या मैदानामधली खास आकर्षण असणारी कुस्ती लागते सगळ्यांच्या समोर.
पॉइंट लागले ना? पॉइंट लागले ना?
हम्म.
महेंदर गायकवाड, प्रकाश बनकर आखाड्यावरती आलेले, वाघासारखे कुरकुरायला लागलेले.
सोहळा मराठी मातीचा सण ह्यो.
सोडून.